नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की अलिबाग मुरुड मतदारसंघाचा आमदार इंडिया आघाडीचा होणार की महायुतीचा होणार, एप्रिल 2024मध्ये समजणार. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं अगोदरच अलिबाग मुरुड मतदारसंघाचा आमदार आपल्याला कोणत्या युतीचा होणार आहे, कोणत्या आघाडीचा होणार आहे हे समजणार आहे. अशा पद्धतीचा व्हिडिओ मी का बनवत आहे, कारण की ऑक्टोबर 2024मध्ये विधानसभेची मुदत संपते आणि हे जे कोणी विद्यमान आमदार आहेत त्यांच्या मुदती संपतात. परंतु आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की 2024मध्ये फेब्रुवारी मार्चमध्ये लोकसभेची मुदत संपते आणि त्याच्यामुळे विधानसभेच्या अगोदर लोकसभेच्या निवडणुका मित्रांनो लागणार आहेत. आणि 2024मध्ये लोकसभेच्या निवडणुका ह्या कदाचित फेब्रुवारीच्या आणि मार्चच्या आसपास होतील. फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये आचारसंहिता लागेल आणि त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला समजणार आहे की नक्की अलिबाग मुरुडचा आमदार कोण होणार आहे. तर मित्रांनो, कशा पद्धतीने समजणार आहे हे सांगणं पण तुम्हाला तेवढंच महत्त्वाचं आहे. सध्या तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की रायगडचे खासदार सुनील तटकरे हे आहेत आणि रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये मित्रांनो 6 विधानसभा मतदारसंघ येतात. याच्यामध्ये रायगड जिल्ह्यामधील 4 येतात, त्याच्यामध्ये पेण, अलिबाग, श्रीवर्धन, महाड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील 2 मतदारसंघ येतात, विधानसभा मतदारसंघ येतात, त्याच्यामध्ये दापोली आणि गुहागर. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या 6 मतदारसंघामध्ये मागच्या वेळेला सुनील तटकरे जिंकून आलेले होते, परंतु ह्यावेळी चित्र फार वेगळं आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की सध्या देशामध्ये विरोधकांनी इंडिया आघाडी नावाची एक आघाडी स्थापन केलेली आहे आणि सर्व पक्षीय सर्व नेते या इंडिया आघाडीचे घटक पक्ष एकत्र आलेले आहेत. तर त्या दृष्टिकोनातून मित्रांनो नक्की कोणत्या युतीचा आघाडीचा विजय होईल ह्याच्यावर आपण थोडंसं विश्लेषण करूया. आपण पाहिलं मित्रांनो, सध्या तर महायुतीमध्ये जर आपण विचार केला तर पेणचे आमदार रविशेठ पाटील हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, ते महायुतीचा घटक आहेत. त्याच्यानंतर अलिबागचे आमदार महेंद्र दळवी हे महायुतीमध्ये आहेत. श्रीवर्धनच्या आमदार अजित तटकरे ह्या महायुतीमध्ये आहेत. त्याच्यानंतर महाडचे आमदार भरत गोगावले हे महायुतीमध्ये आहेत. तर मित्र, दापोलीचे आमदार योगेश कदम हे महायुतीमध्ये आहेत. तर मित्रांनो, 6पैकी 5 मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत. आणि जर आपण इंडिया आघाडीचा जर विचार केला तर इंडिया आघाडीमध्ये गुहागरचे आमदार भास्कर जाधव, फक्त एकच आमदार हे इंडिया आघाडीचे घटक असणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने रायगडची लोकसभा मतदारसंघ आहे, त्याच्यामध्ये दोन्ही पक्षांकडे, दोन्ही आघाड्यांकडे एवढे एवढे आमदार आहेत. तर मित्रांनो, जर आपण विचार केला तर निश्चितच महायुतीचं जे पारडं आहे ते आपल्याला 100% ह्याच्यामध्ये जड जाताना दिसत आहे. कारण की जर तुम्ही आमदारांची संख्या बघितली तर 100% जास्तीत जास्त आमदार हे 6पैकी 5 आमदार हे महायुतीचे आहेत आणि फक्त एकच आमदार भास्कर जाधव हे इंडिया आघाडीचे आहेत आणि सध्या ते ठाकरे गटाचे आमदार म्हणून आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कशा पद्धतीने गणितं बदललेली आहेत, त्याच्यावर मला काही जास्त भाष्य करायचं नाही आहे, कारण की मी हे तुम्हाला थोडक्यात सांगितलं की कशा पद्धतीने रायगडच्या लोकसभेच्या निवडणुका महायुती आणि इंडिया आघाडीमध्ये होणार आहेत. मूल मुद्द्याकडे मित्रांनो आपण येऊया की ह्याच्यामध्ये आपल्याला अलिबाग-मुरुडचा आमदार एप्रिलमध्येच कसा होईल हे कसं समजेल. तर आपल्याला चांगल्या पद्धतीने मित्रांनो माहिती आहे की महायुतीचा आणि इंडिया आघाडीचा किंवा अपक्ष अशा खासदार म्हणून उमेदवार उभे राहतील आणि त्या उमेदवाराला इंडिया आघाडीकडून प्रत्येक मतदारसंघामध्ये किती मतं मिळालेली आहेत हे आपल्याला समजणार आहे. त्याच्यामुळे इंडिया आघाडीला किती मतं मिळाली कुठल्या मतदारसंघामध्ये, महायुतीला कुठल्या मतदारसंघामध्ये किती मतं मिळाले, याच्यावरून मित्रांनो आपण सांगू शकतो की या मतदारसंघामध्ये महायुतीचा 2000 एप्रिललाच आमदार निवडून येईल हे सत्य आपल्याला त्याच्या आपल्या लोकांसमोर त्यावेळेला अगोदरच येईल. त्याच्यामुळे अशा पद्धतीचा व्हिडिओ म्हणून मी तुम्हाला अगोदरच सांगितलेला आहे. परंतु त्याच्यामध्ये मूळ कळीचा मुद्दा मित्रांनो असा असणार आहे की जे हे मी सर्व अलिबाग मुरुड मतदारसंघातील संभाव्य अलिबाग मुरुडच्या आमदारांच्या यादीमध्ये यांची नावं येऊ शकतात असे चेहरे मी इथं घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये महायुती म्हणून कोणाला उमेदवारी मिळेल हे पाहणं पण तेवढंच अगत्याचं ठरणार आहे की येणाऱ्या कार्यकालामध्ये विधानसभेमध्ये युत्या होतील की नाही होतील, सर्व पक्ष सोबत लढतील, इंडिया आघाडी राहील की नाही राहणार, महायुती राहील की नाही राहणार, अशा पद्धतीचे चित्र आपल्याला येणाऱ्या 2024ला समजणार आहे. कारण की आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की मागच्या याच महिन्यामध्ये नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपण पाहिलं की मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड, तेलंगणा या चार राज्यांच्या निवडणुका झाल्या. या चारपैकी तिन्ही राज्यांमध्ये छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थान यांनी या तिन्ही राज्यांमध्ये बीजेपीने एक हाती सत्ता मिळवल्यामुळे निश्चितच इंडिया आघाडी नावाची जी आघाडी जोर धरत होती त्यांना कुठंतरी ब्रेक लागलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांची जी लोकप्रियता आहे ती थोडीशी कमी आपल्याला होताना दिसलेली आहे. कारण की जर बीजेपी या तिन्ही राज्यांमध्ये स्वबळावर येते तर आपण आघाडी करून सुद्धा जिंकू की नाही असे प्रश्न मोठमोठ्या घटक पक्षांच्या नेत्यांना पडलेले असतील आणि त्या दृष्टिकोनातून ही आघाडी इंडिया आघाडी 2024ला होईल की नाही, होणार की नाही होणार हे पाहणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण की ठाकरे गटाचे नेते आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की काय म्हणालेले होते की या चारही राज्यामध्ये इंडिया आघाडीमधून जर निवडणुका लढवल्या असत्या तर आपल्याला चांगला निकाल अपेक्षित आला असता, परंतु काँग्रेसनी तसं काही केलं नाही. कारण की कर्नाटकच्या विजयाच्या निवडणुकीची हवा त्यांच्या डोक्यामध्ये होती आणि आम्ही या चारही राज्यांमध्ये पण चांगल्या पद्धतीने विजय मिळवू असं त्यांना वाटत होतं, तशा पद्धतीचं वातावरणसुद्धा होतं. परंतु प्रत्यक्षात मात्र काँग्रेसला लोकांनी नाकारलं आणि भाजप पुन्हा सत्तेमध्ये आला तीन राज्यामध्ये, अशी वस्तुस्थिती आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासमोर बनवून मी 2024ला एप्रिल महिन्यामध्येच इंडिया आघाडीचा आमदार असेल की महायुतीचा आमदार असेल, इंडिया आघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्ष हा महत्त्वाचा घटक पक्ष आहे मित्रांनो, हे आपल्याला विसरता कामा नाही. त्याच्यामुळे शेतकरी कामगार पक्ष हा इंडिया आघाडीमध्ये आहे, ठाकरे गट हा इंडिया आघाडीमध्ये आहे, काँग्रेस हा इंडिया आघाडीमध्ये आहे. त्याच्यामुळे या तिन्ही पक्षांनी जर का अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये महायुतीपेक्षा जास्त लीड घेतला नाही तर त्यांनी 2024ला आमदारपदाची निवडणूक लढवावी की नाही लढवावी हे त्यांनीच ठरवावं. कारण की तुम्ही जर तीन पक्ष येऊन सुद्धा जर तुम्हाला महायुतीपेक्षा जास्त मतं मिळत नसतील, तुमचा उमेदवार हरत असेल तर विधानसभेमध्ये तुम्ही कशा पद्धतीने जिंकू शकता हे तुम्हालाच पडलेला तो प्रश्न असेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो छोटासा व्हिडिओ बनवला, याच्यामध्ये अजून जास्त काही सांगण्याची आवश्यकता वाटत नाही. इथेच थांबतो. जर कामावर असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.